सध्याच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येक व्यक्ती तणावात वावरत आहे, परंतु तणावाची तीव्रता कमी करता येते, त्यासाठी योगा, प्राणायाम आणि ध्यान यांचा उपयोग होतो, असे आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद उबाळे यांनी सांगितले. मानसिक ताणतणाव हे शारीरिक व्याधी निर्माण करतात, त्यामुळे ते नियंत्रणात ठेवणे गरजेचे असते. आयुर्वेदाप्रमाणे योग प्राणायाम अथांग सागराप्रमाणे आहे. त्याचबरोबर संतुलित आणि सकस आहार सेवन करणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे, असे उबाळे यांनी स्पष्ट केले. प्रत्येकाने वय आणि परिस्थितीनुसार स्वतः विचार करण्याची आणि भावना व्यक्त करण्याची पद्धत बदलली तर वैयक्तिक आणि कौटुंबिक वातावरण चांगले राहण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर व्यावसायिक वातावरण पण चांगले राहणार असल्याचे डॉक्टर उबाळे यांनी नमूद केले. सावेडी येथील आनंद योग केंद्राचा स्थापना दिवस निरोगी आणि सुदृढ आरोग्याचा जागर करत साजरा करण्यात आला. मागील चार वर्षांपासून आनंद योग केंद्राच्या माध्यमातून योगाचा प्रचार आणि प्रसार सुरू असून नागरिकांसाठी निःशुल्क योगाचे वर्ग घेऊन समाजात आरोग्याप्रती जागृतीचे कार्य केले जात आहे. सावेडी येथील शुभमंगल कार्यालयात झालेल्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त एकशे पन्नास साधकांच्या उपस्थितीत झालेल्या योग शिबिरात स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्याप्रती जागरूक राहण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद उबाळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे डॉक्टर प्राध्यापक श्याम शिंदे, डॉक्टर ज्योती तनपुरे चोपडे, केंद्र प्रमुख दिलीप कटारिया, सोनाली जाधववार, उषा पवार, प्रतीक्षा गीते, पूजा ठमके, स्वाती वाळुंजकर, सुरेश चव्हाण, प्रमोद बिहाणी आदी उपस्थित होते.
त्याच्या खालोखाल गुणधर्म असणाऱ्या ज्वारीच्या लाह्या, त्यानंतर खजूर, मनुके, डाळिंब आणि अंजीर, अंजीर सुकं किंवा फ्रेश कुठलंही चालतं. हे जर पाच सहा घटक तुम्ही दोन वेळच्या जेवणाच्या व्यतिरिक्त घेतले तर कुठलाही पोटाची तक्रार होणार नाही. फक्त ते तुम्ही व्यवस्थित पचवलं पाहिजे. मग साळीच्या लाह्या खायच्या म्हणून अगदी दोन दोन तीन तीन प्लेट खायच्या का? नाही. दोन जेवणाच्या व्यतिरिक्त भूक लागली तरच ते खावं. बरेच पेशंट असे असतात, नाही डॉक्टर आम्ही फळं खातो का? नाही, आम्ही युट्यूबवर पाहिलं होतं फळं खाणं खूप चांगलं आहे. आणि अवेळी फळं खाण्यामुळं बऱ्याच जणांना सर्दीचा त्रास होतो. काही जण सकाळी उठल्या उठल्या फळं खातात. सकाळची वेळ हे कफ प्राधान्याची असते आणि त्यावेळी जर फळं खाल्ले, मॅक्झिमम फळं हे जलीय अंश असणारे असतात. जलीय अंश असणारे घटक जर तुम्ही कफ प्राधान्याच्या वेळी खाल्ले तर ते शरीरामध्ये विकृत कफ तयार करतात. विकृत कफ तयार झाला की तो शरीरामध्ये क्लेद वाढवतो, क्लेद वाढवतो मग तुमचं कोलेस्ट्रॉल वाढवतो, शुगर वाढवतो, तुमचे सर्दीचे त्रास वाढवतो. मग फळं खायचे का नाही? फळं खा. फळं खाताना भूक असताना खा. मग तुम्ही दोन जेवणाच्या मध्ये जर भूक लागली तरच फळं खा आणि ते फळं खाताना आपल्या प्रकृतीचा विचार करून खा. ज्यांना कफ वाढण्याचा त्रास आहे, ज्यांची कफज प्रकृती आहे त्यांनी केळी, पेरू, सीताफळ हे फळं टाळा. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी प्रामुख्याने डाळिंब खा, अंजीर खा, चिक्कू खा.
सफरचंद हे फळ, आजार आणि सफरचंद म्हणजे पेशंटला भेटायला जाताना काय घ्यायचं? सफरचंद घेऊन जायचं. आणि आपण त्या पे-, आपण दिलेले सफरचंद जर त्या पेशंटने खाल्लं तर त्याचा हॉस्पिटल मधला स्टे नक्कीच दोन तीन दिवसांनी वाढणार आहे. दुसरी एक गोष्ट घेऊन जातो आपण, शहाळ. आपण काय सांगतो, आपण आंबा कैरीच्या स्वरूपात खातो का? नाही, आपण आंबा पिकल्यानंतर खातो. शहाळ हे अपक्व फळ आहे, पिकलेलं आहे का पूर्ण? नाही. नारळ पाण्याचे पूर्ण औषधी गुणधर्म हवे असतील तर पूर्ण वाळलेला नारळ म्हणजे पिकलेला नारळ फोडून.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.